सर्वांना सप्रेम जय महाराष्ट्र. मी रोहिणी कोल्हाळ, शिवसेनेची एक साधारण कार्यकर्ता. आज आपल्या चित्राताईंनी बरीच आमच्या साहेबांच्या बद्दल बोलले. ज्या बाईची लायकी नसताना तिने आमच्या साहेबांच्या बद्दल काय माहिती आमच्या साहेबांच्या बद्दल तिला? कोरोना काळामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी देवदूत म्हणून काम केलं, त्या पद्धतीनं कुठल्या नेत्यांनी काम केलं? त्यावेळेला तर सगळेजण घरामध्ये बसले होते. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणारा फक्त एकमेव मुख्यमंत्री म्हणजे आमचे उद्धव साहेब होते. ज्यांची लायकी नाही त्यांनी आमच्या साहेबांच्या बद्दल बोलूच नाही. आणि मुळात म्हणजे तुला बोलण्याचा अधिकार दिला कोणी? तू आहेस कोण? तुझी लायकी काय आहे? तू बोलती किती? तुझी उंची किती? बोलताना आपण कुणाच्या बद्दल काय बोलतोय ह्याचं भान ठेव. प्रत्येक वेळेला टरबुजाच्या बद्दल तू उदो उदो करतीयस. काय तो टरबुजा? काय केलं त्यांनी? शेवटी आमचेच आमदार पळवले, आमचेच खासदार पळवले आणि आमचा पक्ष फोडून तिथं स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं. पण आज महाराष्ट्राला सगळ्यांना माहिती आहे की आज महाराष्ट्रामध्ये तुमच्या पक्षाची काय अवस्था आहे आणि आमचं काय आहे. लोकांचं बघायचं वाकून आणि स्वतःचं ठेवायचं झाकून, ही तुमची कुवतच आहे, ही तुमची लायकी आहे. तुमच्यासारखे नालायक लोक तुम्हीच आहात. तुमच्याबद्दल बोलण्या इतपत तुम्ही नाही आहेत. आतापर्यंत त्या संजय राठोडच्या बद्दल एवढी आगपाखड करत होतीस, आज काय झालं? तो बलात्कारी तुमच्याकडे आला म्हणून धुतल्या तांदळाचा झाला का? दे उत्तर ह्याचं. त्याच्यानंतर प्रत्येक गोष्टीमध्ये सर्वांना तू नालायक नालायक म्हणतीयस. तू काय आहेस? तू कशाची आहेस? तू कुठून आलीयस? कुठल्या पक्षातनं आलीयस? आधी स्वतःचं बघ, मग दुसऱ्यांवर बोट उचल. ज्याला समोरच्यावर तू एक बोट उचलती ना, तर स्वतःकडे चार बोट आहेत ह्याचं भान ठेव. तुम्ही जे टरबुजाच्या बद्दल जे बोलताय ना, आता तो कंसातला गृहमंत्री, तो कंसातच राहिलाय, तो कंसाच्या बाहेर कधी येणार नाहीये. प्रत्येक वेळेला तुम्ही आमच्या लोकांवर बोलताय. मराठा महासंघाचे आमचे जरांगे पाटील आंतरवाली सराटीमध्ये ज्यावेळेला आंदोलन शांततेमध्ये चाललं होतं, त्यावेळेला जी लाठीचार्ज झाला, त्यावेळेला तुम्ही कुठं होता ताई? त्यावेळेला आपल्या माय भगिनींना, माता माऊलींना एवढ्या जर दुखापती झाला, एवढं सगळं झालं, त्यावेळेला कुठं होत्या तुम्ही? आताची लेटेस्टची गोष्ट होय, फार जुनी पण नाहीये. तुम्ही आता म्हणता की मी महिला आहे, महिलांच्या बद्दल तुम्ही मला फार कनवळा आहे. ज्या वेळेला महिलांवर अत्याचार होतात त्यावेळेला तुम्ही नेमकी बिळात जाऊन बसता. ज्यावेळेला तुमची ज्या सगळ्यात जास्त गरज असते त्यावेळेला तुम्ही त्यावेळेला बोलत नाही, पण ज्यावेळेला असे काही विषय येतात त्यावेळेला तुम्ही बोलता. अरे तू एका पक्षाची कुत्री आहेस, तो तोतया बसलाय गप्प, आता तुला बाहेर काढली आहेस. ज्यावेळेला गरज असती त्यावेळेला तू बिळात जाते, ज्यावेळेला नसती गरज त्यावेळेला तू येऊन अशी आगपाखड करते, ज्याची लायकी नसताना तू बोलतीस. तू कोण आहेस? तू आता जेवढं बोललीस तेवढं बोललीस, ते ऐकून घेतलं, तुला त्याचं प्रत्युत्तर म्हणून तुला आता दिलं. ह्याच्यानंतर जर यदा कदाचित भविष्यात जर तू आमच्या साहेबांच्या बद्दल जर असं काय बोलत असेल तर आमच्या शिवसेना महिला आघाडी गप्प बसणार नाही. घरात घुसून तुझ्या तोंडाला काळं लावण आणि तुझी धिंड काढन.